अरे कोण बोलते देणार नाही? अरे कोण बोलते देणार नाही?
आपल्या विविध प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी आज रायगड जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषद कार्यालयावर धडक दिली. वारंवार पाठपुरावा करून देखील जिल्हा परिषद मागण्यांकडे दुर्लक्ष करीत असल्याने जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचारी आक्रमक झाले आहेत. किमान वेतन, भविष्य निर्वाह निधी न देणाऱ्या ग्रामसेवक आणि सरपंचांवर कारवाई करावी, सेवानिवृत्तीनंतर कोणताही लाभ दिला जात नाही, तीन तीन महिने वेतन मिळत नाही, सेवानिवृत्तीची वयोमर्यादा कायम केली जात नाही, फरकाची रक्कम वेळोवेळी अदा केली जात नाही, अशा अनेक समस्यांचा पाढा आंदोलक कर्मचाऱ्यांनी वाचला. या संदर्भात रायगड जिल्हा परिषदेकडे वारंवार तक्रारी करून देखील दुर्लक्ष केले जाते. आमच्या मागण्यांना केराची टोपली दाखवली जाते, असा आरोप आंदोलकांनी केला. मागण्यांची वेळेत पूर्तता झाली नाही तर आंदोलन अधिक आक्रमक करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. संघटनेचे अध्यक्ष मंगेश म्हात्रे, उपाध्यक्ष गोविंद म्हात्रे, संतोष चव्हाण, रमेश तांडेल, संदीप नागे, सुरेंद्र पालकर, मोहिनी गोरे यांच्या नेतृत्वाखाली आज रायगड जिल्ह्यातील शेकडो कर्मचारी आंदोलनासाठी एकवटले होते.
किमान वेतन, राहणीमान भत्ता, पी एफ ह्या ज्या प्रमुख मागण्या आहेत आणि किमान वेतन हे जे शासनाकडून येतं ते वेळेत दिलं जात नाही. ह्याबाबत वारंवार आम्ही यांचा पाठपुरावा करतोय, पण त्यामध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि उपमुख्य कार्य अधिकारी यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलं नाही आहे. मागच्या वर्षी मिटिंग घेतली, पण त्याची अंमलबजावणी त्यांनी अद्यापपर्यंत केलेलीच नाही आहे. ह्याबाबत आम्ही सतत पत्रावर केलेले आहेत, परंतु त्यामध्ये त्यांनी काही पत्र काढली, पण ती पण पूर्णपणे त्यांनी माहिती देत नाहीत. जर गेल्यानंतर माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी हे कुठल्याही प्र भेटी द्यायला मागत नाही, वेळ द्यायला मागत नाही आणि दिल्यानंतर चुकीची माहिती देतात आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तीन तीन महिने वेतन येऊन जिल्हा परिषदेला पडतं आणि त्याचं वाटप होत नाही, त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या उपासमारीची वेळ येत असते. ह्या सगळ्या मागण्यांसाठी आम्ही आज इथं मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही मोर्चाचं समाप्ती करणार नाही आहोत.